ते बोलले आमचं कोणतरी ओळख येतं त्याला बरोबर काय कोण आता जे ओळख हा. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी नगरपंचायतमध्ये दुसऱ्यांदा एक घटना घडली आणि ती घटना निश्चितच निषेधार्ह आहे. प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी घरपट्टी वसूल केली जाते, अनेक कर गोळा केले जातात आणि त्या कर वसुलीमध्येच मागच्या काही वर्तमानपत्रामध्ये दिव अनेक वार्ता या नगरपंचायतच्या बाबतीत घडल्या आणि आम्हाला ते अगदी धक्कादायक वाटलं की बाबा प्रशासनामध्ये जर या नगरपंचायतच्या घरपट्टी आणि पाणीपट्टीच्या याच्यामध्ये जर घोटाळा होत असेल आणि ही घटना ही दुसऱ्यांदा घडत आहे. मागील एक वर एक दोन वर्षापूर्वी अशी घटना घडली असताना माननीय आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी तो संसदेत आ, विधानसभेमध्ये आवाज उठवला होता आणि तो प्रश्न त्याची चौकशी लावली होती. मात्र तोही प्रकार यांनी आपापसामध्ये हे करून संगनमताने तो झाकला गेला आणि पुन्हा तोच प्रकार या ठिकाणी पुनरावृत्ती घडली. आमचं या ठिकाणी असं म्हणणं आहे की हे निश्चितच नागरिकांच्या दृष्टीने आणि प प्रशासनाच्या व दृष्टीने हे अतिशय घातक आहे, म्हणून याची चौकशी लावावी आणि याच्यामध्ये जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावर कठोर कारवाई करून निलंबित करावी. याच्या याच्यामध्ये जर कोणी पदाधिकारी असतील किंवा हे प अधिकारी असतील तर त्यांना निलंबित शासनाने करावं आणि त्यासाठी आम्ही आता माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे देखील याचा आम्ही पाठपुरावा करत आहोत.
खालापूर हे संपूर्ण खालापूर तालुक्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचं ठिकाण आहे. तहसीलदार असेल, नगरपंचायत असेल, या या ठिकाणी सर्व तालुक्यातून लोकं या ठिकाणी आपापल्या कामांकरता येत असतात आणि विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून राज्य शासनाने या ठिकाणी नगरपंचायतीची स्थापना केली. आज साडेसात वर्ष झाले, परंतु आपल्याला हवा तसा विकास या नगरपंचायतीत आपल्याला दिसलेला नाही आहे. या उलट या ठिकाणी जर भ्रष्टाचार होत असेल तर नक्कीच आपल्यासाठी ही शर्मेची बाब आहे आणि हा जो प्रकार आहे तो आमच्या पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी लागलीच या ठिकाणी निवेदन देऊन या गोष्टीचा निषेध केला आणि चौकशीकरिता त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि मी तालुक्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आवर्जून सांगेन की या भ्रष्टाचाराची जी व्याप्ती आहे, जी पाळेमुळे आहेत, ती खोदण्याचं काम आम्ही यापुढे नक्कीच करू. वरिष्ठ पातळीवरती हा विषय घेऊन नक्कीच या विषयामध्ये जे जे दोषी आढळतील त्या दोषींवरती कारवाई करण्याचं काम आम्ही या राज्य शासनाच्या मार्फत यापुढे करू.